आज पंधरा डिसेंबर जुन्नर तालुक्यामध्ये सकाळी अकरा वाजता एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक शेतमजुराचा मुलगा ठार झाला आहे. रोहित कापरे, वय वर्ष आठ असं मृत अ, मुलाचं नाव आहे. शेतामध्ये त्याचे आईवडील काम करत असताना झाडाखाली झोपलेल्या या रोहित कापरे याच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि पिंपरखेड परिसरामध्ये ह्या दोन महिन्यामधले हा बिबट्याच्या हल्ल्यामधला चौथा मृत्यू आहे. याआधी जेव्हा हल्ले झाले त्यानंतर त्या ठिकाणी नागरिकांनी आंदोलन केले. त्यांच्यावर आंदोलनानंतर केसेसही दाखल झाल्या. तर अ, शासनाने बिबट्याला, नरभक्षक बिबट्याला गोळी घालायचे आदेश काढले. त्यानुसार दोन तारखेला या ठिकाणी एक अ, टीम दाखल झाली, ज्यांनी नरभक्षक बिबट्याचा शोध घेतला आणि चार तारखेला त्या नरभक्षक बिबट्याला गोळी घालण्यात आली आणि त्याला ठार करण्यात आलं, असं शासनाचं म्हणणं आहे. कुठेतरी नरभक्षक बिबट्या मारला असा गवगव केला. मात्र असं जरी झालं तरी आज जो काही हल्ला झाला, झालेल्या हल्ल्यांमध्ये त्यानंतर या ठिकाणी अडुसष्ट बिबट्या आतापर्यंत जेरबंद केले, मात्र तरीही हे हल्ले सुरूच आहेत. नरभक्षक बिबट्याला गोळी घातली असं या ठिकाणी शासनाने गवगाव जरी केला असला तरी त्याचवेळी एका त्याचवेळी एका सामाजिक कार्यकर्त्याने जो बिबट्या मारला गेला आहे तो बिबट्या नरभक्षक नव्हता अशा पद्धतीच्या तक्रारी शासनाकडे केल्या. वनमंत्र्यापर्यंत ह्या तक्रारी केल्या होत्या, मात्र ह्या तक्रारीकडं अ, त्या पद्धतीने लक्ष देण्यात नाही आलं असं त्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. ते कार्यकर्ते आज आपल्यासोबत आहेत. अ, घेऊया का नक्की त्यांनी तक्रार कोणत्या पद्धतीची केली होती, त्यांचं काय म्हणणं होतं. अ, तुम्ही पहिल्यांदा आम्हाला परिचय सांगा तुमचा.
सर, माझं नाव शंकर चोपडे, मी एक प्राणीमित्र आहे, नाही का. या आजची एक ताजी घटना आहे की एका चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला, बरोबर. याच्या आधी पण असे तीन प्रसंग याच्या आधी झालेले. ही बिबट्याच्या हल्ल्याची चौथी गोष्ट.
या दोन महिन्यातली चौथी गोष्ट.
हा, ह्या दोन महिन्यातली ही चौथी गोष्ट. तर याच्यावर मी तक्रारी अर्ज, यांनी जो बिबट्या मारला तो नरभक्षक बिबट्या नसून नरभक्षक बिबट्या अजूनही मोकाट हिंडत आहे असा मी तक्रारी अर्ज.
मात्र हे सगळं करत असताना तुम्ही काय तर्क लावले, काय कशा पद्धतीने तुम्ही तो अंदाज बांधला आणि कशा पद्धतीने तक्रार केला त्याबद्दल सविस्तर सांगा.
सर, याच्यात मी एक अर्ज दाखल केला, त्याच्यात तेवीस मुद्दे आहेत. जो बिबट्या पकडला, जो बिबट्या मारला त्याला त्यावेळेस त्यांनी ट्रँक्युलायझर एक्सपर्ट आणले होते, थर्मल ड्रोनचा वापर झाला, असे बरेच काही मुद्दे आहेत त्याच्यात. नंतर बिबट्या मारल्यानंतर त्याचा पी एम झाला, नाही का.
थोडंसं सविस्तर सांगा.
बिबट्या ज्या वेळेस मारला, बिबट्याला तीन गोळ्या लागल्या. एक गोळी दोन भुवयांच्या मधोमध लागली आणि दोन पोटात लागल्या. तर असा कोण शूटर होता की यांनी एकाच वेळेस बरोबर नाही का नेम साधून की बिबट्याच्या भुवयांच्या मधोमध गोळी मारली, ते बी पाचशे मीटरच्या मागून, पाचशे फुटाच्या अंतरावरून, नाही का, बरोबर
मधोमध गोळी घालली.
मध्ये गोळे मारले. अशा बिबट्याला तीन गोळ्या मारल्या.
हं.
एका एका गोळीत बिबट्या जर मरत होता त्यांनी तीन गोळ्या का मारल्या?
हं.
म्हणजे त्यावेळेस अंदाजे तीन शार्प शूटर असावेत, बरोबर.
हं.
तर ज्यावेळेस बिबट्या मेला, बिबट्या मेल्यानंतर प्रथमतः त्याचं पोस्टमॉर्टम होणे हे गरजेचं होतं, बरोबर. तर पोस्टमॉर्टम ज्या दिवशी बिबट्या मेला त्या दिवशी पोस्टमॉर्टम झालं नाही. बिबट्या रात्री साडेदहाच्या आसपास मारला गेला, ठार झाला. तर त्याच्यानंतर पुढच्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे गव्हर्नमेंटचे सरकारी जे डॉक्टर असतात पी एमचे पोस्टमॉर्टमचे, ते रजेवर होते. यांनी कोणत्या तरी प्रायव्हेट डॉक्टरच्या अंतर्गत पी एम केला असावा.
हं.
तर त्या रिपोर्ट हा असा आमचा अंदाज आहे.
आज तुमचा अंदाज आहे
तर खरंच हा नरभक्षक बिबट्या आहे का तो? याच्या पी एममध्ये कोणी मानवी शरीराचे काय अवशेष सापडले का याच्या पोटात, बिबट्याच्या पोटात?
पोटामध्ये.
हा, तर याची मला माहिती मिळावी असं.
हं. नाही, हे झालं तुमची मागणी. परंतु त्याच्यानंतर तुम्हाला काय असं आढळलं का नक्की तो बिबट्या त्या- जो उपाशी होता किंवा त्याच्यात अ, मानवी काही अवशेष किंवा माणसाच्या
बिबट्या मारला गेला ना तो उपाशी होता, म्हणजे त्याच्या पोटात काही असे अवशेष नव्हते. मग यांनी नरभक्षक म्हणून एका दुसऱ्याच मुक्या जनावराचा जीव घातला. मुळात हा नरभक्षक बिबट्या बिबट्या नव्हताच आणि याला पिंजऱ्यात पकडून मारलाय. हा माझा मुद्द्याचा मुद्द्याची गोष्ट आहे.
आरोप येतो.
हा, ही बिबट्याला पिंजऱ्यात पकडला आणि पकडल्यानंतर त्यांना जवळून गोळ्या मारल्या तीन तिन्ही गोळ्या बिबट्याच्या शरीराच्या आरपार गेल्या. पाचशे मीटर लांबून जर हे गोळी मारतात तर ती गोळी बिबट्याच्या आरपार जाऊ शकत नाही.
या व्यतिरिक्त अजून काय मुद्दे आहेत तुमचे?
या या व्यतिरिक्त अजून मुद्दे, त्यांच्याकडे ट्रॅक्युलायझर एक्सपर्ट होता, बरोबर, म्हणजे भूलतज्ञ होता.
हं.
तर बिबट्याला तुम्ही डायरेक्ट मार मारण्याऐवजी तुम्ही भूल देऊन
बरोबर.
काहीतरी त्याच्यावर काहीतरी करायला पाहिजे होतं. तुम्ही डायरेक्ट बिबट्या ठार केला का? भूल भूलतज्ञाकडून हे झालं नाही का? बिबट्याला भूल चढली नाही का?
हं.
की अशी असे अशी काही वेळ आली की बिबट्याला डायरेक्ट शूट करायला लागलं? प्रश्न याचं उत्तर मिळालं की हा नरभक्षक बिबट्या आहे.
हं.
आणि हा नरभक्षक बिबट्या असल्यामागं कारण काय? याचे पायाचे ठसे आणि ज्या नरभक्षक पायाचे ठ नरभक्षक बिबट्याच्या पायाचे ठसे हे मॅच होतात.
हं.
पायाच्या ठशावरून हा बिबट्या नरभक्षक आहे हे कशावरून?
बरोबर.
हे सर्व फॉरेस्टच्या निष्काळजीपणामुळे हे होतंय. फॉरेस्टनी जर याच्यात लक्ष दिलं असतं तर एवढे बळी गेले नसते. आणि तो नरभक्षक बिबट्या मुळात अजून मारला गेलेलाच नाहीये.
ठीक आहे.
त्याचं ताजं उदाहरण म्हणजे आजची घटना. आज एका आठ वर्षाच्या चिमुकल्याचा चिमुकल्याला बिबट्याने ठार मारले. जर नरभक्षक बिबट्या असंच जर फिर फिरतोय तर यांनी कोणता नरभक्षक बिबट्या म्हणून मारला?
बरं ठीक आहे, हे सगळं झालं, मात्र यावर तुम्ही तक्रारी कुठं कुठं केलेल्या आहेत काय सांगा?
हां, याच्या संबंधित मी तक्रार वन मंत्रालय, भारत सरकार व आपल्या महाराष्ट्रातले जे कार्यालय, फॉरेस्टचे कार्यालय, परत मानद प्राणी अधिकारी यांच्या सर्वांकडे मी ईमेलद्वारे तक्रार केलेली आहेत. आणि काही काहींकडे मी स्वतः स्पीड पोस्ट पोस्टमार्फत विनंती अर्ज, तक्रारी अर्ज पाठवलेला आहे.
बरं, हे शासनाकडे तुमची आता मागणी काय असेल? आता ह्या जो प्रकार घडला याच्यावरून तुमची शासनाकडे काय मागणी असेल, काय सांगा?
माझी मागणी काय आहे सर माहिती आहे का? मला असं वाटतंय फॉरेस्टनी ज्यांनी हे केलं की बाबा निष्काळजीपणामुळे जो भलताच बिबट्या मारला आणि त्याला नरभक्षक घोषित केला, यांच्यावर कारवाई व्हावं, यांच्यावर कारवाई हो झालीच पाहिजे. मी ज्यांच्या विरोधात तक्रार केली ते स्वतः जर चौकशी अधिकारी झाले तर मला न्याय कसा मिळेल, त्या बिबट्याला न्याय कसा मिळेल?
तुमचं काय म्हणणं आहे, याच्यात चौकशी अधिकारी बदलले पाहिजे का?
शंभर टक्के याच्यात चौकशी अधिकारी कोणते पाहिजेत, जे या मॅटरमध्ये इन्व्हॉल्व नाहीत ते, जे जे ज्यांच्या विरोधात मी तक्रार केलीत तेच जर चौकशी अधिकारी असतील तर मला कसं काय न्याय मिळेल ना?
कशी करून कारवाई झाली पाहिजे तुमचं म्हणणं?
हा, शंभर टक्के चौकशी याची झालीच पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झालीच पाहिजे यांच्यावर.
अ, नक्कीच अ, हे आपल्यासोबत होते शंकर चोपडे, जे राजगुरुनगर खेड या ठिकाणचे रहिवासी आहेत, अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी अ, शासनाकडं तक्रारी केल्या आहेत की जो काही यापूर्वी जो मारला गेलेला बिबट्या आहे तो नरभक्षक बिबट्या नव्हताच, मात्र जर तो नरभक्षक बिबट्या असता तर अजूनही हे जे हल्ले आहेत हे कुठेतरी थांबले असते. या सर्वांची अ, चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी यांची शासनाकडे मागणी आहे. शासनानेही आज घडलेल्या घ- घटनेवरती गंभीर दखल घेऊन तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे आणि ह्या नरभक्षक बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करणं गरजेचं आहे. अमोल जाधव, Pune superfast, Rajgurunagar, Khed.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.